नमस्कार. एसीएस हॉस्पिटलच्या माध्यमातून काही गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ह्या मागील आठवड्यामध्ये एसीएस हॉस्पिटलमध्ये करण्यात आल्या. त्याच्यामध्ये 9 महिन्याच्या नवजात बालकापासून ते 91 वर्षांच्या आजोबांपर्यंत हृदयाशी संदर्भात जे वेगवेगळे आजार त्यांना होते, काही लोकांना हृदयामध्ये छिद्र होतं लहान बाळामध्ये आणि जे आजोबा होते त्यांच्या हृदयामधली जी ॲओर्टिक वॉल असते ती कॅल्शियममुळं खराब झालेली होती. तसेच काही कॅल्सिफाईड करोनरी केसेस होत्या की ज्याच्यामध्ये कॅल्सिफाईड ब्लॉक होते करोनरी आर्टरीजमध्ये आणि पोटाच्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक असल्यामुळं जो त्रास होत होता महिलेला, या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया एसीएस हॉस्पिटलची हे आम्ही चारही डॉक्टरांची जी टीम आहे, या टीमनी ह्या शस्त्रक्रियेचं योग्य प्लॅनिंग करून अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं ह्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या एसीएस हॉस्पिटलमध्ये पूर्ण करण्यात आल्या. ह्या शस्त्रक्रिया पूर्ण करताना पेशंटची सेफ्टी कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्यात आली. तसेच जेवढं पॉसिबल आहे तेवढ्या माफक दरामध्ये ह्या शस्त्रक्रिया करण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांतर्फे झाला. या शस्त्रक्रिया ज्या पेशंट रुग्णांवरती झाल्या ते चारही रुग्ण सध्या उत्तम कंडिशनमध्ये आहेत, त्यांचे नातेवाईक समाधानी आहेत आणि अशा गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया एसीएस हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही सोलापूरमध्ये लोकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या गोष्टीचं समाधान आम्ही चारही कार्डिओलॉजिस्ट यांना आहे. Thank you.